काय ताई बोलताई रडू नकोताई असा फोनवरील संवाद आणि सुशीलकुमार शिंदे शरद पवार आर आर पाटील विलासराव देशमुख निळू फुले यांच्या आवाजातून हास्यसम्राट सम्राट दीपक देशपांडे यांनी जिल्हा कारागृहातील माहोल हास्यात बुडवला त्याला कारागृहातील बंदींनी भरभरून प्रतिसाद देऊन हास्याचे फवारे उडवले महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर आणि सोलापूर जिल्हा कारागृह प्रशासनाच्या वतीने जिल्हा कारागृहात हास्यसम्राट सम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांचा हास्यकल्लोळ कार्यक्रम गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी आयोजित करण्यात आला होता यावेळी कारागृह अधीक्षक एस एच मिंड उप अधीक्षक एस एल आढे वरिष्ठ तुरुंग अधिकारी बी डी आगावणे यांच्यासह मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे कार्यवाह जितेश कुलकर्णी अविनाश महागावकर प्रकाश मोकाशे विनायक होटकर आदी मान्यवर उपस्थित होते कारागृहातील बंदींचे मनोरंजन व्हावे त्यांच्यातील तणावातून त्यांना मुक्तता मिळावी या हेतूने जिल्हा कारागृह प्रशासन आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला प्रारंभी जिल्हा कारागृह अधीक्षक एच एस मिंड यांनी सर्वांचे स्वागत केले आणि प्रास्ताविकेतून कार्यक्रमाच्या आयोजनाचा उद्देश सांगितला त्यानंतर हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांच्यासह सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला प्राध्यापक दीपक देशपांडे यांनी आपल्या हास्यकल्लोळ कार्यक्रमाला सुरुवात केली सोलापूरकर बोलताना कसा बोलतो आणि बोली भाषेतून सोलापूरकर कसा ओळखला जातो याचे सादरीकरण केले आकाशवाणीवरील कामगारांची मुलाखत आपकी पसंद पसंत कार्यक्रमामध्ये सहभागी फोन कॉल्सची रंजकता जुन्या चित्रपटातील कलाकारांचा अभिनय यासह अनेक मान्यवरांचे आवाज काढून उपस्थित बंदीजनांचे मनोरंजन केले त्याला बंदीजनांकडून टाळ्या आणि हास्याचे फवार एवढवून प्रतिसाद देण्यात आला प्रारंभी कारागृहातील कामकाज आणि सुविधा व्यवस्थापनाबाबत माहिती देण्यात आली यावेळी महिला आणि पुरुषाचे बंदी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते यावेळी तुरुंगाधिकारी पी डी बाबर एन बी गायकवाड सुभेदार एस एम लष्करे यांच्यासह कारागृहातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते